शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण श्री जयसिंग दादू अवताडे, पश्चिम सुपणे, चव्हाणमाळा हे कराड तालुक्यातील गाव आहे, सातारा जिल्हा. आज ही लागवड आहे ती सदाबहार पेरूची आहे. सदाबहार पेरूची लागवड जी आहे ती 4 बाय 6 फुटावरती आहे. अतिघन पद्धतीने लागवड आहे आणि रोपं लावून 8 महिने फक्त झालेले आहेत. तर ह्या पेरूपासून आता काकांनी चांगलं उत्पादन पण चालू केलेलं आहे. आणि जाग्यावरती काका काय दराने देत आहे हो?
80 रुपये.
80 रुपये खाली इथल्या जाग्यावरनं म्हणजे शेतामधून डायरेक्ट त्यांनी विक्री चालू केलेली आहे. पूर्णपणे सेंद्रिय शेतीवरती त्यांनी पायंडा चालू केलेला आहे. आणि आता परवा माल तोडल्यानंतर आता परत नवीन सेटिंग पण चालू आहे आणि जुना माल पण आहे, बघू शकतो. तर अशा प्रकारचं हे जे आता ह्या साईज झाल्यानंतर, लिंबूसारखी साईज झाल्यानंतर याला फोम लावतात. फोम लावल्यानंतर पिशवी लावून त्याला चांगली वाढीसाठी बघू शकतो झाडाला कशा प्रकारे मालाचं सेटिंग आहे. पूर्ण झाडं जर म्हणलं तर 4 बाय 6 फुटावरती लागवड आहे. दोन ओळीतलं 6 फूट आणि दोन रोपातलं 4 फूट अंतर आहे. अतिघन पद्धतीने लागवड आहे आणि ह्या झाडांना एकमेकाची काही अडचण येत नाही. आता जवळ लावल्यामुळे स्पर्धा तयार होत्या, मुळाच्या अडक होत्या, वाऱ्या गावऱ्याला झाडं मोडत नाहीत. त्याचबरोबर जवळ असल्यामुळे पॉलिनेशन जास्त होते. आता ही जी लागवड आहे ही 8व्या महिन्यातली, म्हणजे 8 महिने झालेले आहेत आणि त्यामध्ये 6व्या महिन्यातच या पहिला भार हिने तोडलेला आहे. फोम पिशवी लावल्यामुळे बघू शकतो आपण. आणि नवीन पण वरती कळी सेटिंग झालेली आहे. सदाबहार पेरू म्हटलं तर याला वर्षभर उत्पादन असतं, ताण द्यायची गरज नाही. आणि सरासरी एक झाड आपल्याला 45 ते 50 किलोपर्यंत माल देते. आता शेतकरी बंधू, हे 70-80 रुपये जे आपण ऐकतोय हे जाग्यावरती दिलेलं आहे. पण ज्या शेतकरी बंधूंना जरी समजा 25 रुपयांनी जरी दर मिळाला तरी एका झाडापासून 1000 रुपये मिळतात. एक एकरामध्ये 1000 रुपये लागतात. वर्षाकाठी आपल्याला 8 ते 10 लाख रुपये कुठे जाणार नाहीत. हे सदाबहार पेरूचं वैशिष्ट्य आहे. आता ही यांना रोपं आपण मलकापूरला आपली नर्सरी आहे 35 एकरात, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. शासनमान्य नर्सरी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. तिथूनही सदाबहार पेरूची रोपं दिलेली आहेत आणि रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन हे सर्व दिल्यामुळे बाग अशा प्रकारे डेव्हलप होत्या. बघू शकतो आपण झाडाला फळधारणा किती आहे अशा प्रकारे. तर शेतकरी बंधूंना असे नवनवीन व्हिडिओ आपले रोज येत असतात. डायरेक्ट फळबाग लागवडीची माहिती, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि नवनवीन अपडेट असे मिळत असतात. तर आता आपण जे सदाबहार पेरूचं बघतोय, तर हा सदाबहार पेरू मंड खायला अतिशय मऊ, बियांचं प्रमाण कमी आणि किपिंग क्वालिटी चांगली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या नर्सरीतून रोपं घेतल्यामुळे खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. त्यामुळे अशा प्रकारे बाग डेव्हलप होत असते. आता आपण जे व्हिडिओ चालू आहे इथला माल तोडलेला आहे. आता नवीन सेटिंग चालू आहे कळी. हा ह्या प्लॉटमधलं तिने तोडून मार्केटला पाठवलेला आहे अशा प्रकारे. आता ही दुसरी लाईन जी आहे तेथील माल तोडायचा आहे. बघू शकतो आपण झाडाला फळं कसे आहेत आणि अशा प्रकारे नवीन सेटिंग पण झालेलं आहे. स्वतः अवताडे काका ह्या शेतामध्ये लक्ष देतात, त्यामुळे अशी ह्या शेतामध्ये झाडं चांगली डेव्हलप केलेली आहेत. पूर्ण झाडाचं नियोजन आणि 6x4 वरती लागवड. तर रोपं आपण यांना पिशवीमध्ये दिलती, आज मार्केटमध्ये ट्रेमधली रोपं देतात लोक, त्यामध्ये निमॅटोड होतो, मर रोग होते. तर ह्या रोपामध्ये बॅगमधली रोपं निमॅटोड होत नाही आणि 100% झाडं आपल्याला उत्पादन चांगले निघतात, कळी देतात, कळी निघते. आज शेतकरी बंधूंना बरेच लोक ट्रेमधली रोपं देतात आणि त्याचा रिझल्ट म्हणलं तर झाडाला फुलकळी येत नाही. तर शेतकरी बंधूंना ही विनंती आहे की तुम्ही रोपं लावताना बॅगमध्येच लावायचे आहेत, जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगलं मिळावं. ट्रेमधल्या रोपांना कळी निघत नाही. बघू शकतो पेरूची साईज. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सदाबहार पेरू शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला शासकीय योजनेसाठी अनुदान घेता येतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.